महाराष्ट्र राज्यामधील नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत मोठी आणि दिलासा देणारी बातमी आज अखेर समोर आलेली आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण डायरेक्ट पेपरलाच बातमी आलेली आहे. तुम्ही स्वतः लाईव्ह प्रूफ पाहू शकता की पेपरलाच बातमी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता दोन हजार रुपये आज या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार अशी या ठिकाणी स्पष्टपणे बातमी सांगण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, बऱ्याच दिवसापासून ज्या काय अफवा सुटल्या होत्या की नमो शेतकरी योजनेचा हप्ता पोळ्याच्या मुहूर्तावर जमा होणार, गणपती उत्सवाच्या मुहूर्तावर जमा होणार, पण तसे काय झाले नाही. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम आलेली नाही. बऱ्याच दिवसापासून ह्या अफवा सुटलेल्या होत्या, पण आज अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, तुम्ही या ठिकाणी येथे पाहू शकता, त्यांनी स्वतःच या ठिकाणी सांगितलं आहे पेपरच्या माध्यमातून की नेमका हप्ता कधी येणार, केव्हा येणार व त्यासाठी काही अटींची व पात्रतांची काही गरज आहे का, काही निकष लावण्यात आलेले आहे का, हे या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः सांगितलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, एकदा एका मिनिटामध्ये पाहून घेऊया की नेमकं काय बोललेलं आहे देवेंद्र फडणवीस साहेब व दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे आज शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खुशखबर अशी आहे की त्यांच्यासाठी आज या ठिकाणी सर्व त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या सर्व शेतकरी बांधवांच्याच खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपयाचा सातवा हप्ता मिळणार आहे. थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा होतील अशी माहिती स्वतः या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पेपरच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मग या ठिकाणी बघा शेतकरी बांधवांनो, ज्यात की तुम्ही बऱ्याच दिवसापासून बातम्या पाहिल्या होत्या की हप्ता आज येणार, उद्या येणार, अशा अनेक बातम्या दिवसांपासून या ठिकाणी सुरू होत्या. बघा मग या ठिकाणी आता या बातम्या या ठिकाणी सर्व रोखल्या आहे, कारण की शेतकरी बांधवांनो बघा, बऱ्याचशा चुकीच्या बातम्या या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून पसरवण्यात येत होत्या, परंतु या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता स्वतः आपण लाईव्ह प्रूफ पेपरच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवून दिलं आहे की या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी ही बातमी दिलेली आहे. तर बघा आता पी एम किसान योजनेप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे बघा दोन हजार रुपये या ठिकाणी जमा होणार. शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की दोन हजार रुपये का आले नाही, का आले नाही. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक तात्काळ महत्त्वाची बैठक घेऊन एक अर्जंट अपडेट दिलेली आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो पाहून घ्या, आपल्या राज्याचे नवीन कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे बघा आता ते या ठिकाणी हे कृषी मंत्री आहे. बघा आता जे काय माणिकराव कोकाटे साहेब होते हे तर कवाची या ठिकाणी निघून गेलेले आहे. बघा आता नवीन कृषी मंत्री म्हणजे की दत्ताभाऊ भरणे यांची नियुक्ती या ठिकाणी पंचवीस ते वीस दिवसापूर्वी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. म्हणजे की बघा मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना बघा शेतकरी बांधवांना जवळपास या ठिकाणी तीस दिवस ते एक महिना या ठिकाणी दत्ताभाऊ भरणे या ठिकाणी कृषी मंत्री झालेले आहे. परंतु या ठिकाणी त्यांना जे पद मिळाले आहे ते वीस दिवसानंतर त्यांना या ठिकाणी पद या ठिकाणी मिळालेलं आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो आता ते या ठिकाणी त्या कारणामुळे कृषी मंत्र्याच्या कारणामुळे हा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकर जमा झालेला नव्हता. परंतु आता सर्व मंत्री जागेवर आहे. बघा आता राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्र्यांना आज नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडायचं सांगितलेलं आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो आता कसल्याही प्रकारे तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार, परंतु हा हप्ता सर्व शेतकरी बांधवांना मिळणार नाही. हो, हे खरं आहे. मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओमध्ये सांगितलं आहे हा हप्ता फक्त काहीच ठराविक जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. आता तो लाईव्ह व्हिडिओ देखील आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तत्पूर्वी या ठिकाणी शेतकरी बांधवांनो त्यामुळे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनी या संदर्भामध्ये ऑर्डर घेतलेली आहे. बघा पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता बघा ज्या शेतकऱ्याला दोन हजार रुपये जमा झाले आहे यामुळे शेतकऱ्याला या ठिकाणी नमोचा हप्ता का आला नाही अशी चर्चा ठिकाणी शेतकरी बांधवांच्या मनामध्ये सुरू होती. शेतकरी बांधव अत्यंत नाराज होते की त्यांना चार हजार रुपये मिळायचे होते, परंतु त्यांना फक्त नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळाले नाही आणि या ठिकाणी फक्त पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये मिळाले. तर असे का झाले याबाबत शेतकरी बांधव अत्यंत संभ्रमामध्ये होते. काय नमो शेतकरी योजना बंद तर नाही झाली असे त्यांना वाटू लागले होते. परंतु त्याचमुळे मुख्यमंत्री साहेबांनी तत्काळ अर्जंट निर्णय जारी करून आज अखेर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल दोन हजार रुपये देणार असल्याची माहिती त्यांनी स्वतः पेपरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. पण बघा आता पी एम किसानचे दोन हजार रुपये या ठिकाणी अचानक जमा झाले होते, परंतु या ठिकाणी नमोचा हप्ता जमा झाला नाही. परंतु आज या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता येणार. बघा आता जे काय कारण होते ते देखील आता समोर आले आहे. नमोच्या हप्त्याला एवढा उशीर का झाला? तर बघा जे काय नवीन कृषी मंत्री आहे दत्ताभाऊ भरणे म्हणजे की मधामध्ये माणिकराव कोकाटे यांना त्यांच्या पदामधून हटविण्यात आले होते. त्यांच्या जागी नवीन कृषी मंत्री या ठिकाणी स्थापन झाले होते. पण स्थापन पद घेण्यासाठी जवळपास दहा दिवसांचा कालावधी लागतो, त्यामुळे हा या ठिकाणी हा या जे काय निधी आहे तो या ठिकाणी रोखण्यात आला होता. परंतु आता तसे काय होणार नाही, कारण आता सर्व निधी एकत्र या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी देण्याचे ठरवलेले आहे. परंतु शेतकरी बांधवांना बघा एकत्र म्हणजे कसे बघा दोन तीन दिवसांनी दोन तीन दिवसांनी असे टोटल या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये वितरण करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी आज काही जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे.
जर त्या जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमचा नंबर असेल तर आज या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम दिली जाईल, अशी माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. तर बघा, आता राज्य सरकारने दुसऱ्या एका योजनेचा निधी म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, सर्व शेतकऱ्याला लाभ मिळावा यासाठी त्यांनी निधी आता मागून घेतलेला आहे. टोटल या ठिकाणी बारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे वितरण करणार आहे, असे या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्यांना तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता सोडायचा आदेश दिला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी या बारा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल दोन हजार रुपये जमा होईल अशी माहिती या ठिकाणी त्यांनी सांगितली आहे. म्हणजे की टोटल तीन दिवस या ठिकाणी हप्ता वितरण होण्यासाठी लागणार आहे. म्हणजे की टोटल तीन दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये वितरण होणार आहे. परंतु आज फक्त बारा जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. तर बघा, मागील सहा हप्ते मिळालेल्या आणि पी एम किसान योजनेचा बघा सहा हप्ते मिळालेल्या बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार. बघा, पी एम किसानचे दोन हजार रुपये जमा झाल्याचा शेतकरी बांधवांना मेसेज आला होता. बघा, त्याच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता नमोचे पण पैसे जमा होणार असे या ठिकाणी स्पष्टपणे सरकारने सांगितलेले आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, सरकारने अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी अपात्र देखील ठरवलेले आहे. बघा, पी एम किसान योजनेचा लाभ या ठिकाणी सर्वांना मिळाला होता, परंतु नमो शेतकरी योजनेचा लाभ सर्व शेतकरी बांधवांना मिळू शकत नाही, कारण सरकारने काही नवीन अटी व नियम व काही पात्रता ठेवण्यात आली आहे. राज्य जे काय सरकार आहे ते एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये वितरण करतं हे आपल्याला माहीत आहे. तर पंतप्रधान म्हणजे की नरेंद्र मोदी साहेब संपूर्ण देशामध्ये वितरण करतात. त्यामुळे बघा, ह्या दोन्ही योजनांचे जे काय नियम आहे हे वेगवेगळे आहे. तर बघा, सरकारने जाहीर केले आहे फक्त याच बँकेमध्ये आणि फक्त याच बारा जिल्ह्यामध्ये जे शेतकरी बांधवांचे जे काय खाते आणि जे काय शेतकरी बांधव ज्या जिल्ह्यामध्ये राहतात त्या जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, कोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. तीन टप्प्यामध्ये पैशाचे वितरण करण्यात येणार आहे ही बातमी सत्य आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढले नसेल त्यांनी तात्काळ फार्मर I D card काढून घ्या, म्हणजे की त्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल. फार्मर I D card म्हणजे की शेतकरी ओळखपत्र होय. ज्या शेतकऱ्यांकडे हे नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर I D card काढलेले असेल तर तुम्हाला देखील सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये रक्कम मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे हे आता लक्षपूर्वक बघा.
पुढील फक्त या ठिकाणी एक मिनिट आता लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. बघा, हे बारा जिल्हे आणि ह्या महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, यामध्ये लाखो शेतकरी आता अपात्र ठरलेले आहे. कारण बघा, त्यांनी त्यांचा आधार कार्डचा नंबर त्यांच्या बँक खात्याशी लिंक केलेला नाही. बघा, अनेक शेतकरी बांधव फक्त हप्त्याची वाट पाहतात, परंतु असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे, असे चालणार नाही, तुम्हाला आधार लिंक करावंच लागेल. आता शेतकरी बांधवांनो, तुमचे बँक खाते बँक ऑफ इंडिया बघा शेतकरी बांधवांनो आणि बघा बँक ऑफ महाराष्ट्र बघा किंवा पोस्टात या ठिकाणी शेतकरी बांधवांनो असायला पाहिजे. बघा, म्हणजे की स्टेट बँक ऑफ इंडिया बघा, बँक ऑफ महाराष्ट्र पोस्टात आणि बँक ऑफ इंडिया किंवा बघा कोणत्याही खाजगी बँकेमध्ये जर बघा तुमचे खाते असेल तर सरकारने असे सांगितलं आहे त्याला तुमचा आधार क्रमांक जोडलेला असावा, कारण आता हे पैसे या ठिकाणी आधार नंबरच्याद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातात असे या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता एक सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, तुम्ही जाणून घ्या, तुमची रेशन कार्डची पण तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे, तसेच फार्मर I D card पण या ठिकाणी काढायचं आहे. जर तुमचे आधार कार्ड पंधरा वर्षापेक्षा जुने असेल तर ते देखील तुम्हाला अपडेट करावं लागेल. बघा, आधार कार्ड पण तुम्हाला अपडेट करावंच लागेल तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. जर तुमचे आधार कार्ड दहा वर्षाच्या आतमध्ये जर अपडेट केलेलं असेल बघा मागील, तर तुम्हाला अपडेट करण्याची गरज नाही. पण जर तुमचे आधार कार्ड जुने असेल तर तुम्हाला या ठिकाणी अपडेट करावंच लागेल. आता सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे बघा, या बारा जिल्ह्यामधील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार अशी महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार ते आपण पाहून घेऊया, त्यानंतर आपण जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया. सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार. जर तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला देखील सर्वात आधी पैसे मिळणार आहे. याचसोबत bank of Maharashtra, bank of India, post office, Canara bank, H D F C bank, I C I C I bank, Kotak Mahindra bank, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक. बघा, या ज्या काय बँके आहे याच बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर करण्यात येणार आहे. अन्यथा दुसऱ्या ज्या काय बँके आहे त्या बँकेमध्ये पण निधीचे हस्तांतर होणार, परंतु काही कालावधी लागणार. आता बघा, या महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर करण्यात येणार आहे. याआधी सर्वात आधी याच बँकेमध्ये जे काय पैसे जमा होणार होते त्याची यादी आपण पाहिली आहे. आता ते कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा होईल ते आता आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा, नांदेड आहे, अकोला आहे, वाशिम आहे, बुलढाणा आहे, गडचिरोली आहे, बीड आहे, जालना आहे आणि छत्रपती संभाजीनगर आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, असे काही जिल्हे आहेत जे की या यादीमध्ये सांगितलेले नाही, परंतु त्यांची यादी या ठिकाणी प्रकट झालेली आहे. म्हणजे की बघा, जर तुम्ही नगर जिल्ह्यामधून असाल बघा किंवा रत्नागिरी जिल्ह्यामधून असाल तर बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही रायगड जिल्ह्यामधून असाल किंवा या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा, जर तुम्ही या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामधील जर राहणारे शेतकरी असाल तर त्या देखील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात जर महत्त्वाचं जर जाणून जर घ्यायचं झालं तर कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बघा, नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी या ठिकाणी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः पेपरच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.